कोल्हापुरातील राजारामपुरी पोलिसांनी दोन वेगवेगळ्या चोरीच्या प्रकरणात दोन चोरट्यांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी विजय सतीश कांबळे, राहणार शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले आणि अक्षय श्रीकांत गाडीवड्डर, राहणार दौलतनगर, कोल्हापूर या दोघांना अटक करण्यात आली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की दोन मे रोजी सायबर चौकाजवळील पाण्याची टाकी आणि पंपिंग स्टेशन येथून महापालिकेच्या पाईप चोरीला गेल्या होत्या. या संदर्भात उपअभियंता अनुराधा बांडरे यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तसेच सहा मे रोजी शिवाजी विद्यापीठाच्या फिजिक्स डिपार्टमेंटजवळून एका तरुणाची दुचाकी आणि मोबाईल चोरीला गेला. या प्रकरणी राजवर्धन शिवाजी कर्डे यांनी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचत विजय कांबळे याला टाकाळा येथून अटक केली, तर अक्षय गाडीवड्डर याला त्याच्या राहत्या घरातून जेरबंद करण्यात आलं. या कारवाईत पोलिसांनी चोरट्यांकडून चोरीस गेलेली एक दुचाकी, मोबाईल फोन आणि पाण्याचे पाईप असा एकूण सुमारे एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.